श्री स्वामी समर्थ. मी आज तुम्हाला टाकायची भाजी दाखवणार आहे. पाऊस संपला तुम्ही म्हणणार आता कुठची टाकायची भाजी, तर टाकायच्या भाजीत दोन प्रकार आहेत. चला मी तुम्हाला दाखवते त्यातले ते दोन. हा बघा, हा टाका आहे, हा आपला गावठी टाका आहे. पावसाच्या सुरुवातीलाच येतो, ते आपण सर्वजण ह्याची भाजी खातो. पण हा महिनाभरच ह्याची भाजी चांगली लागते, नंतर हा तुरट जरा आंबटपणा येतो. पण हा बघा, हा टाका आहे ना, हा विलायती टाका आहे. ह्याला पण शेंगा आल्या आहेत, फुलं आली, पण ह्याची कवळी पानं तुम्ही काढून ना वर्षाचे 12 महिने ह्याची भाजी करू शकता तुम्ही. रोजच घातल्या, पण आता हे भरपूर प्रमाणात आहे बघा, केवढी मोठी ह्याची झाडं येतात बघा. पण हा टाका वर्षाचे 12 महिने खाऊ शकतो. ह्या विलायती टाकायची मी आज भाजी बनवणार आहे. ही बघा, अशी कोवळी कोवळी पानं काढायची, धुवायची आणि बारीक चिरून घ्यायची. ह्याच्यात चणा डाळ किंवा तुरीची डाळ जरा भिजत ठेवायची तासभर आणि ती ह्याच्यात घालायची. कांदा घालायचा, वरून खोबरं शिवरायचं की झाली भाजी तयार. खायला पण ही सुंदर लागते भाजी, अगदी चवळीच्या पाल्यासारखी. ह्या बघा, ह्याला पण त्या टाकायसारख्याच शेंगा असतात. ह्या बिया सुकून तुम्ही पण कुठे पण लावू शकता. तुमच्या घरी बिल्डिंगमध्ये राहत असाल तर कुंडीमध्ये, किंवा गावात राहत असाल तर असे कुठे लावलं तरी भरपूर. एकदा लावलं ना की बघायला नको, वर्षाचे 12 महिने झाडं येतच राहतात आणि भाजी मिळते आपल्याला खायला. हे बघा, ही मुरत कणगी आहे. याची पण अशी कोवळी कोवळी भाजी काढून घ्यायची आणि त्याच्यात तुम्ही मिक्स करू शकता. ही पण असे वयच्या आड्याला भरपूर म्हणून आम्ही लावलेली आहे. ह्याची नुसती पण भाजी करू शकता, कमी असली तर त्याच्यात मिक्स करून आपण खाऊ शकतो. ही पण छान लागते भाजी, ॲड करू शकता. ही पहा, भाजी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. भाजी स्वच्छ धुवून घ्यायची पालेभाजी कधी पण. बघा, भाजी चिरून झाली आहे. कांदा मी चिरून ठेवलेला, खोबरं खोवून घेतलं. ही डाळ 1 तास भिजत ठेवलेली. आता हे सगळं मी फोडणीला घालते. पालेभाजी करताना कधी पण जाड कढई घ्यायची, पातळ कढईत भाजी चांगली होत नाही, करपते. मंद आचेवर आपल्याला शिजवायची आहे ती, म्हणून जाड कढई घ्यायची. थोडं तेल ओतायचं. तेल चांगलं तापल्यावर कांदा घालायचा. कांदा आणि मिरची चांगली परतून घ्यायची.
आता त्यावर ही भाजी घालायची. आता याच्यात आपल्याला डाळ घालायची. डाळीतलं पाणी गाळून घ्यायचं. मी चहाची गाळणी घेतली, तुम्ही काय पण घेऊ शकता. हे बघा, हे पाणी टाकलं. पाणी आपल्याला अजिबात घ्यायचं नाही आहे, कारण पालेभाजी ही वाफेवर शिजायला पाहिजे. मी गाळून घेते आणि आता याच्यात मी डाळ टाकते. हे बघा, आता हे झालेलं आहे. आता थोडं याच्यात मीठ घालायचं. थोडं मीठ घालायचं. गॅस मग गॅस एकदम बारीक ठेवायचा आणि वर झाकण ठेवायचं. पाणी अजिबात घालायचं नाही. वाफेवर 10 मिनिटात भाजी शिजणार. हे बघा, आता 10 मिनिटं झालेली आहे. आपली भाजी आता शिजत आलेली आहे. आता ह्याच्यात जराशी किंचित साखर टाकायची. यांना आवडते म्हणून मी टाकते, कारण आम्ही शेगलाची भाजी केली की त्याच्यात थोडी साखर टाकतो, म्हणजे आडूकपणा कमी होतो. तुम्ही नाही टाकली तरी चालेल, तुमच्या आवडीवर आहे. हे बघा, मंद आचेवर आपली आता भाजी शिजत आलेली आहे. गॅस मंदच ठेवायचा. हे बघा, आता याच्यात खोबरं घालायचं. हे बघा, खवलेलं आता मी खोबरं घातलं. सगळं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, तुम्ही बघू शकता भाजी किती सुंदर झालेली आहे. गॅस बंद केला. आता आपली भाजी तयार झालेली आहे. आता मी सर्व करते. ही बघा, विलायती टाकायची भाजी आमची तयार झालेली आहे. तुम्ही चपाती बरोबर खाऊ शकता.